हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्याच एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज खूप दिवसात आज आम्ही टेरेसवरती आलो आहे, कारण की 8-10 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता, त्याच्यामुळं अजिबात म्हणजे कंटिन्यू असल्यामुळे वरी पण जास्त आलं नव्हतं. तर चला म्हटलं, एक माझ्याकडनं म्हणजे पाऊस पडायच्या अगोदरच मी रसाची रेसिपी बनवून ठेवली होती, आंब्याच्या रसाची. तर ती एडिट करायची राहिलेली आहे. सो म्हटलं चला आता आज बनवूया. तर आज आंब्याचा रसाची रेसिपी आज अपलोड करणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मस्त छान वाटायला लागले, वारं वगैरे सुटले. आणि आज कपडे तर ना आज 10 दिवसातनं म्हणजे पहिल्यांदा आज धुतलेत आणि आज वाळलेत असं झाले. म्हणून वरती आलो तर इतकं फ्रेश वाटायला मस्त छान. तर म्हटलं चला आता आज रील्स पण वरी काढणार आहे. रोज मी खालीच काढते घरामध्ये, म्हणजे साईडला, तिथं थोडासा ब्राईटनेस छान येतो. हो, खाली बस. तर म्हटलं चला आज मस्त छान टेरेसवरती थोड्याशा रील्स वगैरे पण काढूयात. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. सो आज बनवणार आहे आंब्याचा रस. तसा म्हणजे एक दोन वेळेस बनवला होता, पण व्हिडिओ नाही काढणं झाला. तर म्हटलं चला आज म्हणजे संध्याकाळीच बनवला होता, तर आत्ता पण संध्याकाळीच बनवते. तर काय होतं, सकाळी बनवायचं असेल तर मग सकाळी स्वयंपाकाची खूप घाई असती आणि सकाळी भाजी, भात, वरण, चपाती करायची असते. मग त्याच्यात परत रस कुठं करणार आणि परत मग रस वगैरे करायचं म्हटलं तर मग डब्याला परत थोडंसं वेगळा स्वयंपाक, हे वेगळा, तर मग उशीर होतो. एकतर सुट्टी असेल तर, नाही तर मग जास्त काही नवीन वेगळ्या काही रेसिपी बनवायची असेल तर मी शक्यतो संध्याकाळीच बनवते, सकाळी नाही होते. तर म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूयात. तर सगळे आंब्याचे साल वगैरे काढून घेतली, मधला गरगर काढून घेतला. दूध होतं, मग साईचं दूध होतं, साईच टाकली, कारण की रुद्रांश अशी साय वगैरे नाही खाते. आणि मग नंतर लावला मिक्सरला, थोडासा घट्टच बनवला, कारण की पातळ जास्त कोणी खात नाही आणि घट्टच मग घट्टच छान लागतो, म्हणून मग घट्टच बनवला. आणि मग आता मिक्सरला म्हणजे एका भांड्यात बसत नव्हता, म्हणून मग मी दोन तीन वेळेस तीन भांड्यात बसला. मिक्सरचं म्हणजे रसाचंच भांडं आहे हे. तर मग काढून घेतला आणि नंतर विलची घेतलेली आहे. विलची थोडीशी जास्त घेतली, म्हणजे विलची पावडरनी रस छान लागतो. म्हणजे कोणी टाकतंय कोणी टाकतं कोणी नाही टाकत माहीत नाही, पण म्हणजे आम्ही टाकतो रसामध्ये. परत हे म्हणजे फ्रूट ज्यूस पण बनवलं ना त्याच्यामध्ये पण टाकत असतो, पण छान लागते. तर मग आता म्हटलं हे परत मिक्सरला लावा आणि ही थोडीशी काढायची असल्यामुळं मग मिक्सरला लवकर निघत नाही आणि जे आमचं म्हणजे छोटं भांडं आहे ना मिक्सरचं त्याच्यात तर निघतच नाही. त्याच्यामुळं मग मी कधी पण ना काही पण बनवायचं असेल तर शक्यतो पाटावरच बनवत असते, म्हणजे पोळपाटावरच. तर मग आता हे आहे, हे आपल्याला पूर्ण एकदम बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे आपल्याला त्याच्यावरून वरती टाकायची. आणि डायरेक्ट जर मी मिक्सरच्या भांड्याला लावलं असतं तर मग काहीच निघलं, बारीक नसतं झालं. म्हणून मग पोळपाटावर म्हटलं छान बारीक करून घ्यावं. 2-3 मिनटं लागतं, जास्त वेळ पण नाही लागत आहे, पण एकदम मस्त छान पावडर होती. आणि ही पावडर तर रुद्रांशला ना खूप आवडते, खूप म्हणजे खूप. तर एरवी पण मी काही पण दुसऱ्या ह्याच्यात टाकायचं म्हणजे काही गोड पदार्थ असेल ना त्याच्यामध्ये टाकायचं म्हटलं तर मी दरवेळेस अशी बनवते. अर्धी पावडर त्याच्या म्हणजे त्याला खाण्यासाठी बनवावं लागते ना, अर्धी आहे अर्धी टाकावं लागते. तर म्हटलं चला मग मिक्सरच्या भांड्यामध्ये रस काढलेला मग एक ह्याच्यात काढून घेतला, कुकरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला. मग त्याच्यात वेलची पावडर टाकली. तर मग म्हटलं आता म्हणजे पोळ्या वगैरे काही केलं नव्हतं, चपात्याच केल्या त्या साध्याच. तर म्हटलं चपात्यासोबत बनवूयात. मग आता गोड रस होणार म्हटलं, मग थोडंसं म्हटलं काहीतरी तिखट. तर मग भाजी पण काय करायची काय करायची म्हणून म्हटलं चला हिरव्या मिरच्याचा ना ठेचा बनवूया, कारण की ठेचा म्हणजे असं एक गोड आणि एक तिखट कॉम्बिनेशन असलं ना खूप भारी लागतं. तर मग म्हटलं चला आता थोडासा जास्त शक्यतो आता आम्ही अशात जास्त ठेचा बनवतच नाही, कारण की एकदा ठेचा बनवलं ना की मग <laughs> 2 दिवसात संपतो आणि परत हीट जास्त होती. आणि मला तर ठेचा खूप आवडतो, म्हणजे किती जरी वाटीवर वाटीवर जरी बनवलं ना मी एक ते संपवून टाकते, दुसऱ्या दिवशी काही नाही ठेवत. त्यामुळे मग मीच ठरवलं की लसणाची चटणी आणि ठेचा जास्त प्रमाणात करून ठेवायचा नाही. तर मग आत्ता मी थोडाच केलता, तरी पण एक टायमाचा केलता, तो पण सकाळच्याला मला माहिती की राहणार नाही, हा म्हणजे जेवणासोबत एक वेळेस संपणार आहे. मग मिरच्या भाजून घेतल्या, ठेचा करायला घेतला. आणि मग आता म्हटलं की उन्हाळ्यात तर एवढं म्हणजे वाळवणीचं साहित्य करून ठेवलेलं आहे, पापड सगळं वगैरे. तर म्हटलं आता मग ते पण तळूयात, म्हणजे असं काही वेगळं असेल तर मग ते तळण्यात येतं. आणि एक तर मी म्हणजे फर्स्ट टाईम केलं असल्यामुळे भरपूर केलेलं आहे, त्याचे पण पूर्ण आपले व्हिडिओ ना चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर मग असं काहीतरी असलं थोडंसं वेगळं तरच मग जास्त करून तळण्यात वगैरे येत आहेत. आणि म्हटलं मग एवढे मोठे करून ठेवले तर मग नाही तळले तर मग परत खराब होणार, म्हणून मग म्हटलं चला पापड वगैरे आणि नवीन नवीन खायला थोडंसं छान वाटतं जास्तच. तर अशात म्हणजे जास्त करून तळत असते, पण म्हटलं आज रस आहे तर त्याच्यासोबत मग पापड, चकली, सगळे साबुदाणा बटाट्याचे पापड, रव्याचे पापड, म्हणजे थोडं थोडं ना मी सगळं तळून घेत असते. तरी पण मला वाटतं मी ह्याच्यामध्ये खीस वगैरे नाही तळायला, अशात खीस नाही तळते. रुद्राक्षला ना खीस खूप आवडतो आणि म्हणजे छान झाले बरं का, पण थोडंसं मला जसा कलर पाहिजे होता ना तसा थोडासा कलर थोडासा डाऊन आला आहे. म्हणजे पूर्ण म्हणजे लवकर तळलं की थोडासा पिवळा कलर येतो, असा पांढरा शुभ्र कलर यायला पाहिजे, जसं की बटाट्याच्या चिप्सला वगैरे येतो ना. आता बघू शकता, आता बटाट्याचे चिप्स पण मी ह्याच्यामध्ये तळते, एकदम पांढरे शुभ्र अशा झालेले आहेत. पण खीस ना तळल्याच्या नंतर काय होतं की म्हणजे शेवचा कलर कसा येतो थोडासा, तसा थोडासा खायला एकदम टेस्टी लागतात, पण थोडीशी चव थोडीशी म्हणजे दिसायला थोडेसे पिवळे पिवळे दिसायला लागलेत, काय झाले माहीत नाही.
सो बघू शकता, मग आता पापड वगैरे सगळंच म्हटलं तळून घेऊयात. आणि ही होती संध्याकाळची रेसिपी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी आत्ता ह्या शेवटला तळते ना, हे आहेत रव्याच्या पापड्या. ह्या पण ना म्हणजे डबल टिब्बल साईजच्या होत आहेत. म्हणजे मी अगदी पोहे खायच्या चमच्याने टाकलेल्या आहेत पापड्या ह्या, तरी पण इतक्या मस्त फुगल्या. तर आत्ता त्याची रेसिपी फक्त मला थोडासा उशीर होईल चॅनलवरती अपलोड करायला, कारण की काय झालं की माझ्याकडनं म्हणजे मोबाईलमध्ये व्हिडिओ भरपूर काढलेले असतात, पण कधी कधी काय होतं की एडिटिंगला वेळ लागतो आणि जे पाठीमागं पडलेत ना व्हिडिओ म्हणजे एडिटिंग करायचे, तर मग ते तसेच पाठीमागे साईडला राहतात आणि जे मग मी नंतर नंतर बनवते मग तेच जास्त करून एडिटिंग करायला होत आहेत. तर आत्ता हे सगळं मी वाळवणीचे म्हणजे आता उन्हाळ्यातच केलेलं आहे आणि आत्ता सध्या पाऊस चालू झाला आहे, बघू शकता तुम्ही, 8-10 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि अजून पण माझे ना काही काही उन्हाळी वाळवणाचे व्हिडिओ अजून मी एडिटच करते आणि अपलोडच करते चॅनलवरती, पण थोडासा उशीर लागेल. पण ते पण पूर्ण व्हिडिओ बघा, ते पण एकदम मस्त असे मी पापड पापड्या वगैरे छान बनवलेले आहेत. आणि आता शेवटला तळते वेपर्स. वेपर्स बघू शकता एकदम पांढरे शुभ्र आणि एकदम फुगत आहेत वेपर्स पण, फक्त खीस थोडासा थोडासा पिवळा दिसतोय, तो पण म्हणजे छान झाला आहे, पण थोडासा. तर म्हटलं चला, रुद्रांशला जास्त करून खीस आणि वेपर्स वगैरे जास्त आवडतात, बाकी चकल्या आहेत त्या थोड्याशा तिखट लागतात म्हणून नको म्हणतोय. तर मग सगळं असं साहित्य बनवलं होतं, एवढं बनवलं पण हे पण ह्यातलं पण अर्धं सकाळच्याला राहते, कारण की एवढं काही एका टायमाला जात नाही. दरवेळेस तळलं तरी दरवेळेस पण तसंच होतं की अर्धं म्हणजे आपण प्लास्टिकच्या पिशवी जर भरून ठेवलं ना तर छान राहतं. आणि मग आता सगळ्या शेवटला मला तळायची नव्हती, पण म्हटलं चला ह्या पण 2-3 तळूयात. तर मग ह्या आहेत बटाटा साबुदाणाच्या पापड्या, ह्या पण बघू शकता वाळल्याच्या नंतर साईज केवढी आहे आणि तळल्याच्या नंतर साईज केवढी आहे. हे थोडंसं गरम तेल झाले त्यामुळे थोडीशी करपले, म्हणजे लालसर कलर झाला आहे, नाही ते एकदम पांढऱ्या शुभ्र अशा मस्त खुसखुशीत ह्या पण बटाटा साबुदाण्याच्या पापड्या पण एकदम मस्त झालेल्या आहेत. आणि ह्याचा पण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, हा सगळ्यात अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. काही काही राहिलेले आहेत फक्त, काही काही अपलोड पण झालेले आहेत. तर बघू शकता आत्ता हे असं पूर्ण जेवायला घेतलेलं आहे. तर तुम्हाला म्हणजे असे डेली ब्लॉग्स जास्त आवडत आहेत का रेसिपीचे जास्त व्हिडिओ आवडतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघू शकता आता मी सगळं साहित्य एका साईडला काढून घेतलेलं आहे, तळून घेतलेलं आहे आणि आत्ता घेतलेलं आहे जेवायला. तर या सगळे जेवायला. तर बघू शकता, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.